उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सवलती हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती वसंतराव नाईक साहेबांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या, शाहू महाराजांच्या. जिथे जरांगे साहेबांनी मराठा समाजाच्या नोंदी शोधण्यासाठी हैदराबाद गॅजेटची मागणी केली, त्या तिथे मराठा समाजाच्या कुणबी या नोंदी शोधत असताना हैदराबादच्या गॅजेटमध्ये बंजारा, लंबाणी आणि अंबाडा जो बंजारा समाज आज महाराष्ट्रात राहतो ते तिथं अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टीच्या सवलती घेत आहे असं तिथं त्याच्यात सापडलेले हे माझ्याकडे पुरावा पण आहे. तरी आम्ही अखिल भारतीय बंजारा सेना या संघटनेतर्फे व तमाम माझ्या बंजारा समाज मित्रांतर्फे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की जे लोक तुम्ही मराठा समाजाला कुणबीच्या नोंदीच्या धर्तीवर त्यांना ओबीसी देत आहे, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला ऑलरेडी तिथं बंजारा नोंद आहे आणि तेच बंजारा इथं पण नोंद आहे. तरी आमची एकच मागणी आहे शासनाकडे, जो तुम्ही जी आर काढलेला आहे ऑलरेडी जे म्हणजे नो प्रॉब्लेम, पण त्याच जी आरनुसार बंजारा समाजाला उद्यापासून आदिवासी सवलती एस टीचे दाखले देण्यात यावे अशी आमची मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी आहे. आणि विशेष म्हणजे साहेब, बंजारा समाज बन म्हणजे जंगल, म्हणजे जंगलामध्ये गाई चारणारा, गुरं चारणारा, ढोरं चारणारा हा बंजारा समाज, मै बंजारा हा म्हणजे पूर्ण भारतामध्ये पाच राज्यामध्ये बंजारा समाज हा एस टीच्या सवलती घेतो. त्याच धर्तीवर दोन हजार अकरामध्ये पण मी एक मागणी कलेक्टर साहेबांकडे केली होती, आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती द्या. आम्हाला कोणत्या कोणाच्या समाजाच्या ताटाच्या घ्यायचे नाही, आम्हाला ऑलरेडी आम्ही ऑलरेडी तिथं आहेत. हैदराबादच्या गॅजेटनुसार पान नंबर तेवीसवर बंजारा समाज हा एस टीमध्ये आहे आणि तेच सवलती आम्हाला महाराष्ट्रात लागू करा, जे त्यांना आहे तेच आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे, बाकी काही नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.